हे घ्या, पैसे काढून द्या.
तुमचं नाव गंगूबाई आहे?
ढोंगूबाई आहे.
हा, अहो इथं तर गंगूबाई लिहिलेलं आहे ना.
हा, माझ्या आजीचं नाव आहे. आजीच्या खात्यातून पैसे काढायचे.
आजीला आणा की मग.
नाही हो, तुम्हीच काढून द्या. आजी कुठे येते हो आता, थंडीचे दिवस आहे, म्हातारा माणूस.
मग काय मी का तुमच्या घरी येऊ का पैसे काढायला? आजीला आणा उद्या.
इथं मला ड्युटीला जायचं आणि म्हातारी वरडायली पैसे काढून दे म्हणून.
हे घ्या, आजीला आणलं.
नाही हो, आता जेवायची टाइम झाली, आम्हाला जेवू द्या जरा निवांत.
हे घ्या, पैसे काढून द्या.
सर्व्हर डाऊन आहे.
पैसे काढून द्या की.
सर्व्हर डाऊन आहे हो, इथं सही करा.
मी शिकलेली नाही हो. आता मी तुम्हाला शिकू का? अंगठा मारा इथं, अंगठा मारा.
एक महिना झाला तरी देत नाही का पैसे?
अहो, आम्ही तुमचे पैसे घरी नेलो का? किती वेळा सांगितलं सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे, ऐकणच झालंय माणूस.
मी नाही हो, माझी म्हातारी ऐकणं झाली.
जाऊ दे ना, हे बँकवाली अशीच आहे, दुसऱ्या बँकेत जाऊ आपण.
हो हो, जा जा.
चला.
जा.
म्हातारीमुळं माझी इज्जत गेली.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.